स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. जे काही असेल ते blog vlog वगैरे काय असेल ते असेल. तर उद्या आम्ही गावाला जाणार आहे. उद्या शनिवारी, उद्याची सुट्टी घेऊन. त्याच्यामुळे गावाला जायचं म्हणलं का काहीतरी घेऊन जावं लागतं नाही का, म्हणजे असं खायला म्हणा किंवा काय.
आणि पोरं पण आहेत गावाला, म्हटलं चला काहीतरी बनवूया आज.
मग रात्री बरेच वेळ आम्ही बोलत होतो पोरांना, तर त्यांना म्हणले की आम्हाला हे आणा, ते आणा, हे आणा, ते आणा. तर त्यानिमित्त बाहेरचं नेण्यापेक्षा बाहेरचं थोडंफार घ्यायचं आहे, पण त्याच्यापेक्षा घरून काहीतरी घेऊन जायचं म्हणून.
बनवून घेतल्यावर अजून म्हणजे नाही का छान वाटतं. आजी आहेत गावाला, आजींना पण आवडतं.
तर मग आज आता लाडू बनवायचेत.
शेव पाडून लाडू बनवूया आपण.
लाडू बनवायचे म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी काहीतरी वेगवेगळं बनवत असतात नाही का, म्हणजे लाडू बनवण्याची वेग पद्धत बरेच ठिकाणी वेगवेगळी असेल. पण आता बघूयात, आमची तुम्हाला दावतो म्हणजे वेगळे
आमची पद्धत तीच आहे, शेव पाडून लाडू करणे.
म्हणजे बरेच ठिकाणी कसे कसे असतात नाही का.
<laughs> हं.
तर आता आपण बघूयात, आपण आज लाडू बनवायचे, बनवूयात आपण लाडू.
चला.
आमचं छोटंसं घर आहे. छोटंसं घर म्हणजे अं, भाड्यानंच आहे, रेटने आता देवगावमध्ये. खूप कलर वगैरे घरचा खूप गेलाय, कारण पावसाचं पाणी आतमध्ये येते जास्त, त्यामुळे ते थोडं हे झालेलं आहे. तर आता इकडं चालू आहे.
पीठ बनवते आधी.
यस, हा. तर काय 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 घेतलंय, काय काय नाही.
बेसन घेतलंय.
बेसनाचे आता प्रोसेसिंग चालू आहे मळायला नाही का.
हा, म्हणजे पीठ तयार करते लाडूचं. वेलची घेतली आहे, काजू, बदाम, मनुके आणि साखर.
इकडे वेलची, बदाम आणि साखर. साखर लयच घेतली.
मग आता एक किलो लाडू आहेत, लागेलच ना साखर.
एक किलो लाडूला एवढं एक हे घेतलंय. असं बघायला गेलं तर साखर,
हा काय,
साखरेचा कारखाना आहे घरी आहे ना.
हा पण लागते साखर. मग सपक लाडू खाणार का? नाही ना, चव लागत नाही हो.
हा, मग ते कसं चव लागत नाही व्यवस्थित, असं म्हणणं आहे. बघूयात आता चालू आहे ते प्रोसेसिंग मध्ये चालू आहे सगळं आता हळूहळू हळूहळू.
मग ते पीठ एकदम गाठी नाही झाल्या पाहिजे, मऊसूत पीठ झालं पाहिजे.
हा, हो,
गाठी झाल्यावर परत मग चांगलं नाही होत.
एकदम प्रोसेस मध्ये आहे.
आणि लहान पोरं खाणार आहे म्हणून शक्यतो जरा व्यवस्थितच.
इकडं तेल पण लगेच गरम करायला टाकले.
मग शेव पाडायची लगेच आपल्याला.
जाळ वगैरे म्हणजे नाही का, शांत आचेवरती तसं काय म्हणतात तसं ते चालू आहे काम.
स्लो,
स्लो याच्यावरती, गॅसवरती स्लो याच्यावरती काम चालू आहे.
कारण आपल्याला लय पातळ पण नाही पीठ करून जमत ना, शेव पाडायची आपल्याला.
हा, त्यामुळे मऊ मऊ तसं बनवायला भरपूर काय काय येत आहे,
पण काय करणार, वेळच भेटत नाही.
पण वेळ भेटत नाही.
नाहीतर चांगल्या चांगल्या recipe तुम्हाला बनवून दाखवल्या असत्या. आवड तर भरपूर आहे पण वेळ नाही.
कारण व्हिडिओ काढायला पण आता कसं आहे, लॉंग व्हिडिओ शक्यतो नाही जमत, पण मुलं नाहीत त्याच्यामुळे काही एवढा प्रॉब्लेम येत नाही.
चालू आहे. हा,
आणि मी पण लवकर आलोय आज, लवकर तरी तीन साडेतीन वाजत आलेत आता, साडेतीन वाजून गेलेत. तर मग त्यामुळे बनवता येत आहे काहीतरी लॉंग व्हिडिओ. दोन तीन दिवस झाला तुम्ही बघताय कंटिन्यू. इवन काल मी याचाही बनवलं होता, एक भाकर तीन चुली. त्या सरांचा मला म्हणजे प्रत्यक्ष जे लेखक आहेत देवा झिंजाड, त्यांनी मला रिप्लाय पण दिलाय. त्यांनी बऱ्याच ठिकाणी माझी रील शेअर केली, छान वाटलं, बरं त्यांनाही काहीतरी वाटलं की बाबा नाही
आणि खरंच त्यांनी पुस्तक काढले ते त्यात म्हणजे खूप छान प्रकारे मांडणी केली आहे. मला तो खूप आवडलं खरंच. प्रत्येक स्त्रीनं ना ते वाचावं. बघा असं पीठ आपल्याला एकदम ही म्हणजे नाही का जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही,
मीडियम याच्यावरती बनवलंय त्यांनी.
मीडियम आहे, कारण त्याची शेव पडली पाहिजे नाही का.
आता घरी लग्न पण आहे, त्याच्यामुळं गावाकडे जायचं आहे थोडं.
तेव्हा पण तेव्हा पण बनवून न्यायचे आहेत, कारण आता एवढे पाहुणे हे येतील त्यांना नको का नाही का तात्पुरतं तरी काहीतरी. मागच्या टायमाला पण मी नेलं होतं बनवून. पण आमच्या दिराला आहे ना एक वैशिष्ट्य आहे, माझ्या हातचे लाडू आवडत नाही. ते मी लाडू किती जरी चांगले बनवले, काजू बदाम घातलं तरी ते म्हणतात आमच्या आईसारखे लाडू कोणच करत नाही. म्हणजे हे पण म्हणतात तसं नाही, पण ते ते पण तसेच सांगतात.
प्रत्येक माणसाला प्रत्येक घरचं चांगलंच वाटतं, आईच्या हातचं कोण जरी असलं तरी.
मग ते आहेच हो. पण माणसाचं कौतुक करावं नवऱ्यानं पण आणि घरच्यांना पण.
हा,
<laughs> हा बा आपलं झालंय पीठ. मी आता हात धुते, तेल पण तापले.
तेल पण तापत आले.
अशी शेव पाडून घ्यायची आपल्याला.
तर आता शेव पाडायला चालू आहे. पहिल्यांदा शेव
शेव आणि गरम गरमच चुरावी लागते, म्हणून तर हाताला भरपूर चटके पडतात, कारण ती गरम गरमच ही करावं लागते, नाही परत चुरली जात नाही.
अशी चांगलीच फुगली आहे चांगली.
मग बायको फुगते तर ह्याची काय आहे नाही का. पीठ चांगलं आहे हो, दळून आणलंय ना, डाळ दळून आणली.
हम्म हम्म हम्म
आमची मम्मी पण लाडू करते अहो, पण आमच्या मम्मी सारखे मला येत नाही.
हा ना.
हा ना, मम्मी भारी करते.
आता हे पीठ मळून झाल्यानंतर अशा प्रकारे शेव आपल्याला बनवायचे बारीक बारीक. आता
आता आपण सगळी शेव अशी बनवून घेणार आहे, कारण भरपूर पीठ आहे. तेल सगळं नितळून घ्यायचं, कारण गरम गरम ते चुरावं लागते, त्यामुळे ते भाजतंय नाही का म्हणून.
ओके. आता हे एकदम असं बारीक करायचं आहे.
गरम गरम आहे,
गरम आहे, खूप गरम याच्यात ते करावं लागतं वाटतं.
कारण त्याशिवाय ती बारीक चुरली जात नाही. एकदा कडक झाली ना तर ते मिक्सरला फिरवून काय उपयोग नसतो.
मिक्सरला काय ते पूर्ण हेच होणार ना बारीक एकदम बारीक.
हा मग तेच नाही, बायका तशा करतात ना, कारण ते कडक झाले ना शेव की लगेच मिक्सरला फिरून त्याचे लाडू बांधतात, मग ते चव लागत नाही ना, असं होतं.
हां.
मग ते थोडं हाताला भाजलं तरी चालतं.
हां.
आमची मम्मी आम्हाला लग्नाच्या आधी लाडू असं नाही का शेव पाडायला मुद्दामून बसवायची, का तर शिकाव म्हणून. असे आपण पूर्ण बारीक करून घेणार आहे.
पूर्ण प्रत्येक ह्याच्यात जेवढं काही एवढं पीठ आहे हे सर्व त्या सगळ्याचं एक किलोचं आहे तेवढं सगळं ते आता आपण हे त्याच्यामध्ये बारीक वगैरे करून घेणार आहे.
एक किलोचं पीठ आहे, शेव पाडून पूर्ण सगळं बारीक चुरून घेणार आहे.
हां.
मग नंतर पाक बनवून लाडू बांधायचे, झालं. खूप सोपं आहे हो, एक तासाचा पण वेळ लागत नाही, भरपूर जरी करायचे म्हटले तरी.
हम्म.
बघा असं एकदम बारीक हाताने चुरून घ्यायचं.
मग लग्नाची बिग्नाची काय सुपारी असेल तर देत जावा ऑर्डर.
ऑर्डर ना,
मग आम्ही नाही का, आम्ही नाही, मी नाही, हे घेऊ शकते.
हा ना, मी असं काय नाही हो. तर काय बरोबर करते,
तर हे असं बारीक एकदम करून घेतले आता शेव पाडून झाले.
शेव पाडून झाली,
आता याच्यामध्ये आपण पाक टाकायचा आहे.
पाक करणार आहोत.
मग आता ते पाक बनवायसाठी साखर,
एक ग्लास पाणी टाकायचं.
एक ग्लास पाणी गरम झाले पूर्ण,
हा, एक ग्लास पाणी टाकलंय आपण.
एक ग्लास पाणी,
एकच ग्लास म्हणजे एक किलो घेतलंय ना मी.
हा
आणि हे वेलची पूड.
वेलचीचे पूड वगैरे टाकले, वेलची वगैरे बारीक करून घेतले. आता हे
आणि साखर तुमच्या अंदाजाने टाकायची, म्हणजे किती लाडवाचं आहे तसं. आता मी इथं तीन वाट्या घेणार आहे. आता एकदम ही एक तारी पाक बनला पाहिजे, त्याशिवाय तो आपण टाकायचा नाही लाडवाला. जेव्हा एक तारा तुटणार नाही, गोळी बनल साखरेची, तेव्हा तो टाकायचा. आता ह्याला चांगला उकळून द्यायचा आहे आपण.
तर पाक रेडी झालाय, म्हणजे अशा पद्धतीने नाही का
आता तो आपण टाकणार आहे सगळीकडे, कारण थंड झाला की मग परत लाडू बांधता येत नाही.
त्याच्यामध्ये एकदम मिक्स करायचं आहे.
सगळीकडे पसरवायचं असं.
तर मिक्स करायची प्रक्रिया चालू आहे अशा तऱ्हेने.
गरम आहे ना,
हा गरम आहे खूप, त्यामुळे मिक्स करायचं चालू आहे एकदम.
गरम आहे ना हो पाक.
हम्म व्हायला लागला एकदम मिक्स.
बघा बरं गोड आहे जरा, नाही तुम्हाला
गोड आहे का टेस्ट करून बघायचं आहे आता.
नाही तर पाक टाकते अजून.
हम्म काय
आहे का? का टाकू पाक थोडा अजून?
मग एवढा कशाला पाक केला?
नाही टाकू का विचारते हो, लागतोच ते नंतर ना थोडं थोडं वलसर करायचं.
हा टाक.
लाडू वळता येणार नाही ना परत. ठीक आहे, वाया नाही जात. त्याच्या शंकरपाळ्या करायचं ते एवढं काय नसतं. आता मिक्स करून घेतलंय आपण. हे गरम आहे,
काय तर ठेवाय आणलं नाही का लाडू?
आणा ना,
आणतो
आणा ना, विसरले, आणा.
ती एका साईडला सार इकडं असं. हा अशा पद्धतीने लाडू एक रेडी झालेला आहे. लवकरात लवकर ये, नाही तर इथं पाक सगळा घट होऊन जाईल.
पण लाडू काय बांधू लागलो
लाडू बांधा आता इथं एक एक काम करू का तो कसं करू नक्की? आता हा एक लाडू झालेला आहे अशा तऱ्हेने तऱ्हेने.
तरी पण एवढी बारीक शेव त्या सोऱ्यांना म्हणजे नाही का शेवग्याना आली नाही. आपला शेवगा गावाला आहे, आज दुसऱ्यांचा आणला होता मी,
हम्म तर अशा तऱ्हेने लाडू बांधायचा चालू आहे. आता बघू मी पण बघ ब- काय बघतो व्हिडिओ म्हणजे आपले स्टॉप करून बांधा येतोय का आणि मग धावतो.
नाहीतर ठेवचाल काहीतरी करून.
हम्म नाहीतर मग बांध तुझे तुझ, मग
नको नको बांधू लाग.
बांध तुझे तुझ.
तर अशा पद्धतीने लाडू बनवून झालेले आहेत. कसे झालेत बघा लाडू.
हे बाकी सगळे मी बनवले बघा.
लाडू बनवून झालेले आहेत.
एक किलो मध्ये एवढे लाडू होतात.
हा हा, दिसायला तर चांगले आहेत, आता मग खायला काय मग.
खाल्ला एक आधी, खोटं बोलू नका.
तर चला मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. लाडू कसे झालेत,
असंच काहीतरी बनवूया
लाडू कसे झालेत कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि या खायला.
या खायला. Thank you.